नमस्कार, आता आम्ही चाललोय गणपती आणायला. हे बघा मागं डेकोरेशन झाले. माझी मोठी बहीण आहे ना, तिच्या घरात गणपती नाही का ती बसवती दरवर्षी. तर हे पाच सहा वर्षाचं, हे सहावं वर्षाचं गणपती आहे. न तिने फोन केलता, मी मम्मीची तर काल आलीच नाही ना, तर तिने फोन केलता की ग- गणपती आणायला चल म्हणून. तर म्हणलं ठीक आहे जाते. आता प- चाललेली आहे ती, तयारी करते. तर प व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, आम्ही आता रिक्षात चाललो. इथं माझी मोठी बहीण बसली आणि इथं सुदेश आहे.
मी कशाला दाखवतो येडे.
नाही आलं.
चप्पल का तू का राहू दे.
काय
चप्पल
राहू दे, आहेत ना लय जणांचे तर.
ते काढावंच लागेल वाटतं इथे.
बहीण पण आ- बहिणीला घेऊन आलेले, नवरा पण आहे सोबत. त्या दिवशी तुम्ही तर बघितलेलं भांडण वगैरे झालं, ते तेव्हापासून तर अं, म- सुदेश काही गेला नाही, नाही का, घर सोडून बाहेर जाऊन बसला. मग रात्री म्हणलं नको उगाच, मग मी परत त्याला घरात घेतलं. मग तेव्हापासून तर गेलाच नाही, दोन दिवस झालं. तर नाही का म्हणलं चल भांडण वगैरे करू नकोस, काय असेल चुकत तर सांग म्हणून. मग म्हणलं चल जाऊ दे, आपणच नाही का कमीपणा घेतलेला बारा, कमीपणा घेतलेले काय तेव्हा बिघडणार आहे, म्हणून म्हणलं चल जाऊ दे. आणि माझी बहीण म्हणली की चल म्हणून गणपती नाही का आणायला, तर आले मी. आता गणपती ते घ्यायला गेले दाजी वगैरे आणि सुदेश पण. तर आता आणल्यावर ते तुम्हाला दाखवून कसं आहे गणपती, म्हणजे त- घरी गेल्यावर तुम्हाला दाखवून सगळं.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
अरे बोला बोला बोला.
जड आहे.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मोरया मोरया,
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
आले बघा, आले गणपती बाप्पा आले.
नाही
तुझं तोंड फटायला लागतंय बघ.
आई, पिलू हा पुढे बघ.
हा
पिलू फोटो पण, फोटो पण काढ ना.
उचला वर उचला. हा, तिकडे बघा, तिकडे तिकडे फोन कट मार.
पोरा कुठं खाली पिलू पिलू हा इकडे बघ, इकडे बघ, हे बघ.
ए हळू. ए इकडे बघ भाऊ, इकडे बघ भाऊ.
हा आता काढ. आई किती मेहनत करतोय बघ, पायवर करून. हा बस चल.
देवा.
हे.
हा ये ये. दीदीच्या पायावर टाक, दीदीचे पाय धु आता. काय रे?
गणपती बाप्पा.
नंतर नंतर आता नाही.
चल या हळू.
आशीर्वाद द्या गणपती बाप्पा.
अरे का रे
ए, आडू नको, आडू नको,
हे बरोबर.
फुकायला लागला दिवा. थांबा थांबा.
आडू नको. गणपती बाप्पा, काय गणपती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
बाहेर मला नाही वाटत आता येत बसली. असं आहे का तो काय असं करायचा?
नाही, बरोबर आहे.
बाप्पा
हे बघा आमच्या घरातलं गणपती
बाई कसं आहे,
बाप्पा माघारी गाणं लावतो गणपती बाप्पा.
हो. कसं आहे नक्की कमेंट्स करून सांगा.
किती भारी दिसतोय. वेगळाच आहे बघ त्याचं रूप, ह्यावेळेस वेगळंच आलंय. किती भारी आहे ना.
हम्म.
बघून जाऊन जर बाप्पा किती
हे बघा, हे मस्त आहे एकदम डेकोरेशनचं छान.
कधी ग देवीला
उद्या टाइम आज लास्ट आहे ना, आता एकच झाला आता.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी नीट आनंदात राहू द्या गणपती बाप्पा. हा, गेलाय.